सर्वांना नमस्कार. आनंददायी शनिवार हा उपक्रम आपण आपल्या शाळांमध्ये राबवत आहोत. त्यानुसार इयत्ता पहिली ते आठवीचे तीन स्तर केलेले आहेत. यामध्ये पहिली ते दुसरी एकूण अठरा विषय आणि त्यामध्ये विविध उपक्रमांचा सहभाग आहे. तर तिसरी ते पाचवीसाठी जो दुसरा स्तर आहे त्यांच्यासाठी देखील अठरा विषय असणार आहेत आणि त्यामध्ये विविध उपक्रमाचा सहभाग आहे. आणि शेवटचा जो स्तर आहे आपला सहावी ते आठवी, त्यासाठी वीस विषय दिलेले आहेत आणि त्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम आपल्याला दिल्याचं दिसून येतं. तर हे सर्व उपक्रम आपल्या शाळेमध्ये कशा प्रकारे घ्यायचे आहे, त्याचं नियोजन कसं करायचं आहे, त्याची अंमलबजावणी कशी करायची आहे याबाबतची माहिती आपण पाहणार आहोत. तसेच उपक्रम घेतल्यानंतर त्याची अंमलबजावणी केल्यानंतर प्रत्यक्ष शाळेमध्ये त्याचं रेकॉर्ड कसं ठेवायचं आहे किंवा त्याचं लेखन कसं करायचं आहे, कृती आराखडा कसा बनवायचा आहे याविषयीची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहूया. चला तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. आनंददायी शनिवार कृती आराखडा माहे ऑगस्ट दिनांक चोवीस आठ दोन हजार चोवीस, आठवडा क्रमांक चार. यासाठी आपण पहा वेळ, विषय आणि इयत्ता अशा प्रकारे नियोजन केलेलं आहे. आपला साधारणपणे वेळ शाळेचा जो शनिवारी असतो तो नऊ ते एकच्या दरम्यान असतो. त्यासाठी आपण पहिली तासिका जी घेतलेली आहे नऊ ते साडेनऊच्या दरम्यान, त्यामध्ये आपण विषय घेतलेला आहे आनंदायी परिपाठ. यामध्ये जो आपला पहिला स्तर असणार आहे इयत्ता पहिली तर दुसरीच्या विद्यार्थ्या विद्यार्थ्यांसाठी, तर त्यांच्यासाठी आपण अंकांचे गाणे, जे संगीतमय अंकाचे गाणे आहे उत्तरा केळकर यांचे एक ते शंभर, ते आपण लावणार आहात आणि त्याचा सराव घेणार आहोत. त्यानंतर तिसरी ते पाचवीच्या विद्यार्थ्यांसाठी आपण संगीतमय पाढे देखील या उपक्रमाअंतर्गत घेऊ शकतो. आणि सहावी ते आठवीच्या विद्यार्थ्यांसाठी आपण टाळ्यांचे प्रकार घ्यायचे आहेत. आपल्याला विविध प्रसंगी विद्यार्थ्यांना टाळ्या वाजवणे आवश्यक असतं किंवा टाळ्या वाजवायच्या असतात, तर त्यामध्ये स्वागत टाळी असेल, वाढदिवसाची टाळी असेल किंवा भाषण समाप्तीची टाळी असेल किंवा भजनाचे टाळ्या वेगळ्या प्रकारचे असतात. तर या सर्व टाळ्यांचे प्रकार आपण विद्यार्थ्याकडून प्रात्यक्षिक घ्यायचं आहे. त्यानंतर आपली दुसरी तासिका असणार आहे साडेनऊ ते दहाच्या दरम्यान. त्यामध्ये आपण जो विषय घेतला आहे प्राणायाम आणि योग, यामध्ये पहिली आणि दुसरीच्या विद्यार्थ्यासाठी आपण ताडासन घ्यायचं आहे. ताडासन कशा प्रकारे करायचं आहे त्याचे प्रात्यक्षिक विद्यार्थ्यांना आपण दाखवायचं आहे. तर तिसरी ते पाचवीचा जो आपला गट असणार आहे त्यांच्यासाठी आपण हलासन घ्यायचं आहे, याचं देखील आपण प्रात्यक्षिक विद्यार्थ्याकडून करून घ्यायचं आहे. त्यानंतर जे मोठे विद्यार्थी असणार आहेत सहावी ते आठवी, त्यांच्यासाठी आपण सूर्यनमस्कार घ्यायचे आहेत. सूर्यनमस्काराच्या सर्व कृती किंवा सर्व स्टेप आपण या ठिकाणी विद्यार्थ्यांना प्रात्यक्षिक करून दाखवायचं आहे. तर अशा प्रकारे आपण साडेनऊ ते दहाच्या दरम्यान प्राणायाम आणि योग या विषयाची निवड केलेली आहे. त्यानंतर जो आपला पुढील तासिका असणार आहे साडे दहा ते साडेदहा, त्यामध्ये आपण इयत्ता पहिली व दुसरीच्या विद्यार्थ्यांसाठी पर्यावरण संवर्धन हा विषय घेतला आहे. यामध्ये आपल्याला पर्यावरण किंवा आजूबाजूच्या परिसराला किंवा निसर्गाला भेट द्यायची आहे. त्यामध्ये नदी असेल, तलाव असेल किंवा जवळपास एखादं मंदिर असेल किंवा जवळपास शेतीमध्ये एखादा गांडूळ खत प्रकल्प असेल, या ठिकाणी आपण भेट द्यायची आहे. त्या ठिकाणी सजीव निर्जीव असतील किंवा वेगवेगळ्या प्रकारचे वैशिष्ट्ये असतील, पाण्याचे स्रोत असतील, खत कशा प्रकारे तयार केला जातो, या सर्व बाबीचं निरीक्षण विद्यार्थ्यांना करायला सांगायचं आहे. त्यानंतर तिसरी ते पाचवीसाठी जो आपला विषय असणार आहे तो आहे आसामी आसामी. यामध्ये पहा विद्यार्थ्याला काय करायचं आहे, स्वतःची संचिका तयार करायची सांगायची आहे. यामध्ये विद्यार्थी स्वतःचे वजन, उंची, जन्म तारीख, नंतर छंद, त्यांचा आवड ना आवड, त्यांचा संपर्क क्रमांक याविषयी संपूर्ण माहिती काय करणार आहेत, लिहिणार आहेत. आणि यासाठी ते शिक्षक असतील, घरातील कुटुंबातील व्यक्तींची त्यासाठी ते मदत घेणार आहेत. त्यानंतर पुढील जो विषय असणार आहे सहावी ते आठवीसाठी पहा नकाशावरील माझे स्थान. यामध्ये विद्यार्थ्यांना काय सांगायचं की आपण कोठे राहतो, म्हणजे थोडक्यात आपला पत्ता विद्यार्थ्यांना ए फोर साईजवर स्वतःचा लिहायला सांगायचा आहे. यामध्ये स्वतःचे नाव, वडिलांचे नाव, घरचा पत्ता, घर क्रमांक, रस्ता, वार्ड क्रमांक, गाव, शहर, तालुका, जिल्हा, राज्य, देश अशा प्रकारे विद्यार्थी स्टेप बाय स्टेप माहिती लिहिणार आहेत. त्यासाठी प्रसंगी शिक्षकांनी तालुक्याचा नकाशा असेल, जिल्ह्याचा नकाशा असेल, राज्याचा नकाशा असेल किंवा पृथ्वीगोलाचा देखील वापर करू शकतात. तर अशा प्रकारे आपल्याला नकाशावरील माझे स्थान सहावी ते आठवीच्या विद्यार्थ्यासाठी घ्यायचं आहे. त्यानंतर आपली पुढील तासिका असणार आहे सामाजिक बांधिलकी. यामध्ये पहिली ते दुसरीच्या विद्यार्थ्यांना आपण चला आदर करूया अशा प्रकारचा विषय घ्यायचा आहे. यामध्ये कुटुंबातील जी व्यक्ती असतात, लहान असतील किंवा मोठे असतील, यांच्याशी बोलताना, त्यांना हाक मारताना कशा प्रकारे संबोधन केलं पाहिजे, त्यांना हात जोडून नमस्कार कसा करायचा किंवा त्यांना पाणी देताना, हस्तांदोलन करताना कशा प्रकारे कृती करायला पाहिजेत, या सर्व शिक्षक विद्यार्थ्यांना प्रात्यक्षिक किंवा साभिनय या गोष्टी दाखवणार आहेत. त्यानंतर पुढील जो विषय असणार आहे तिसरी ते पाचवीसाठी आहे सामाजिक बांधिलकीमध्ये ज्येष्ठांशी संवाद. तर पहा आपल्या घरामध्ये विविध प्रकारचे ज्येष्ठ लोक असतात किंवा वयस्कर लोक असतात, तर त्यांच्याशी संवाद कशा प्रकारे साधला पाहिजे, त्यांच्या गरजा कोणत्या आहेत या आपण लक्षात घेण्यासाठी विद्यार्थ्यांना काय करायचं आहे, प्रात्यक्षिक दाखवायचं आहे. त्याचबरोबर ज्येष्ठ लोकांचा आहार कसा असतो, त्यांच्या विविध प्रकारच्या अडचणी कोणत्या असतात हे समजून घेणं आवश्यक आहे. शक्य झाले तर वृद्धाश्रमास देखील आपण भेट देऊ शकतो आणि या सर्वांसाठी ज्येष्ठांशी संवाद साधण्यासाठी विद्यार्थ्यांना छोटीशी प्रश्नावली देखील तयार करायला सांगायची आहे. त्यानंतर पुढील विषय असणारा समता. समतामध्ये आपल्याला जो विषय आहे सहावी ते आठवीच्या मुलांसाठी नातेसंबंध हाताळण्याचे कौशल्य. तर आपल्या घरामध्ये किंवा परिसरामध्ये किंवा शाळेमध्ये विविध प्रकारचे समाजामध्ये राहत असताना आपण नातेसंबंध सांभाळत असतो. तर हे नातेसंबंध हाताळण्यासाठी आपण कशा प्रकारे कौशल्य आपल्यामध्ये आले पाहिजेत, तर नातेसंबंध कसे हाताळले पाहिजे याविषयीची सविस्तर मार्गदर्शन आणि प्रात्यक्षिक किंवा साभिनय एखादी नाटिका देखील आपण या ठिकाणी घेऊ शकतो. त्यानंतर अकरा ते अकरा पंचेचाळीसच्या दरम्यान आपला मध्यांतर असणार आहे. त्यानंतर अकरा पंचेचाळीस ते साडेबाराच्या दरम्यान आपण पहिली ते दुसरीच्या विद्यार्थ्यासाठी एकविसाव्या शतकातील कौशल्ये या अंतर्गत रद्दीतून अध्ययन हा महत्त्वपूर्ण उपक्रम घेणार आहोत आपण. तर यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, विद्यार्थ्यांना आदल्या दिवशी आपल्याला वर्तमानपत्राची रद्दी गोळा करायला सांगायची आहे किंवा त्याचा संग्रह करायचा आहे आणि त्यामधून आपण मराठी भाषा, गणित अशा विविध प्रकारच्या विषयांचं त्या विद्यार्थ्याकडून अध्ययन कृती घ्यायच्या. तर त्यासाठी त्यासाठी कसं घेता येईल आपल्याला उदाहरण पहा, भाषेसाठी आपण वाचन करणे, चित्रसंग्रह, अक्षरांना गोल करणे, वर्तमानपत्रातील नावे शोधणे, शब्द मोजणे अशा प्रकारची आपण विविध प्रकारची कृती घेऊ शकतो. तर गणितासाठी आपण पहा एखादा अंक आलेला आहे का, एखादी संख्या आलेली आहे का, तिचं निरीक्षण करायला सांगायचं आहे, तिला गोल करायला सांगायचं आहे आणि इंग्रजीवर मूळाक्षरे आले असतील तर ते विद्यार्थ्यांना सांगायला सांगायचे आहेत. अशा प्रकारे आपण इयत्ता पहिली ते दुसरीच्या विद्यार्थ्यांचं रद्दीतून अध्ययन घेणार आहोत. त्यानंतर पुढील जो आपला वर्ग असणार आहे तिसरी ते पाचवीसाठी आपण जुन्या वर्तमानपत्रातून अध्ययन एकविसाव्या शतकातील कौशल्याअंतर्गत हा उपक्रम घेणार आहोत. यामध्ये पहा आपल्याला वर्तमानपत्रातील विविध विद्यार्थ्यांना नाम असेल, विशेषण असेल, क्रियापद असेल, विरामचिन्ह असतील असे आपण विद्यार्थ्यांना शोधायला सांगायचे आहेत. त्याचबरोबर वर्तमानपत्रात आलेले अंक, संख्या लिहायला सांगायचे आहेत किंवा त्यांना ते शोधायला सांगायचे आहेत. आणि परिसर अभ्यासाचा जर आपण अभ्यास करायचा म्हणलं रद्दीमधून तर काय करायचं आहे, विद्यार्थ्यांना पाणी असेल, सूर्यमाला असेल किंवा हवामान असेल किंवा पाऊस असेल याविषयी जर एखादी बातमी आली असेल तर ती शोधायला सांगायची आहे, त्या तिचे चित्रांचा संग्रह करायला सांगायचे आहेत. याशिवाय विविध प्रकारची कोडी असतात ते विद्यार्थ्यांना देखील आपण वर्तमानपत्रातून सोडवायला सांगू शकतो. त्यानंतर सहावी ते आठवीच्या विद्यार्थ्यांसाठी असणार आहे आपला विषय जल ही जीवन आहे. हा देखील महत्त्वपूर्ण विषय आपण उपक्रम घेतात. यामध्ये विद्यार्थ्यांना पाण्याची बचत कशा प्रकारे करायला पाहिजे, पाणी कशा प्रकारे आवश्यक आहे, पाण्याचे स्रोत कोणते असतात, तसेच रेन हार्वेस्टिंग ही जी संकल्पना आहे ती नक्की काय आहे याबाबत सर्व काय करायचं आहे संकलन करायला सांगायचं आहे आदल्या दिवशी आपण. मग विद्यार्थी ते यूट्यूबच्या मदतीने असतील, दीक्षा ॲपच्या मदतीने असतील किंवा पालकांच्या मदतीने असतील किंवा चर्चा करून त्या सर्व गोष्टीचं संकलन करणार आहेत. आणि त्यानंतर पाण्याची बचत कशी करायला पाहिजे याविषयीची प्रश्नावली देखील विद्यार्थ्यांना तयार करायला सांगायची आहे. आणि शक्य झालं तर पाणी बचत याविषयी आपल्याला विद्यार्थ्यांना विविध प्रकारच्या घोषणा या ठिकाणी तयार करायला सांगू शकतात. त्यानंतर पुढील जो तासिका असणार आहे आपला साडेबारा ते एकच्या दरम्यान, यामध्ये आपण पहिली ते दुसरीच्या विद्यार्थ्यांना संगणकाची ओळख हा उपक्रम घेणार आहोत. या अंतर्गत आपण विद्यार्थ्यांना पहा पेन टूलची ओळख हा उपक्रम घेणार आहोत. पेन टूलची ओळखमध्ये आपल्याला काय करायचं आहे, विद्यार्थ्यांना सर्वप्रथम संगणक कशा प्रकारे सुरू करायचा आहे, त्यानंतर पेन टूलचं जे आयकॉन आहे ते कशा प्रकारे आपण क्लिक करून ते ओपन करायचं आहे, पुन्हा पेन टूलमध्ये आपल्याला प्रोग्राम कशा प्रकारे सुरू करायचा आहे आणि छोटे मोठे भौमितिक आकार तयार करणे, त्यांना रंग देणे याबाबतचं प्रात्यक्षिक आपण विद्यार्थ्यांना पेन टूलची ओळख या उपक्रमांतर्गत आपण दाखवू शकतो. आणि संगणकाची ओळख हा महत्त्वपूर्ण विषय आपण इयत्ता पहिली ते दुसरीच्या विद्यार्थ्यांसाठी घ्यायचा आहे. त्यानंतर तिसरी ते पाचवीच्या विद्यार्थ्यांसाठी असेल गुगल ट्रान्सलेटचा वापर करून इंग्रजी शिकू, हा देखील आपण संगणकाची ओळख या विषयाअंतर्गत हा उपक्रम घेणार आहोत. यामध्ये शिक्षक संगणकावर असतील, मोबाईलवर असतील, गुगल ट्रान्सलेट ॲप कशा प्रकारे डाउनलोड करायचा आहे, त्याचा प्रत्यक्ष वापर कसा करायचा आहे याविषयी माहिती सांगतील. तसेच गुगल ट्रान्सलेट ॲप वापरण्यासाठी त्याची सेटिंग कशा प्रकारे करायला पाहिजे, तसेच एखादा शब्द टाईप केल्यानंतर त्याचा लिसन किंवा साऊंड चिन्हाचा वापर करून तो कसा ऐकला पाहिजे याविषयी संपूर्ण माहिती आपल्याला गुगल ट्रान्सलेट याविषयीची संपूर्ण माहिती आपल्याला विद्यार्थ्यांना दाखवायची आहे.
त्यानंतर पुढील जो सहावी ते आठवीसाठी आपण विषय घेतलेला आहे संगणकाची ओळख या अंतर्गत कीबोर्डची ओळख व वापर. आता विद्यार्थ्यांना संगणकाचा कीबोर्ड माहिती असणं खूप आवश्यक आहे. तर विद्यार्थ्यांना नक्की कीबोर्डचा वापर करताना त्यावर विविध प्रकारच्या की असतात, तर त्या शॉर्ट की असतील, स्पेस बार असतील, कॅपिटल स्मॉल लेटर, शिफ्ट असेल, कंट्रोल असेल, या सर्व बटनाचा आपण कशा प्रकारे वापर आपण या ठिकाणी दाखवू शकतो. त्याकडून छोटासा एखादा परिच्छेद असेल किंवा काही अक्षर असतील, काय काही शब्द असतील, आपण त्यांच्याकडून टाईप देखील करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला संगणकाची ओळख अंतर्गत इयत्ता सहावी ते आठवीच्या विद्यार्थ्यासाठी कीबोर्डची ओळख व वापर हा महत्त्वाचा. अशा प्रकारे आपण आनंददायी शनिवार कृति आराखडा आठवडा क्रमांक चार तयार करायचा आहे. यामध्ये पहा वेळ असेल, एखादा विषय असेल, परिस्थितीनुसार वेळेनुसार आपण त्यामध्ये लवचिकता ठेवू शकतो. समजा आपण परिसर भेट हा उपक्रम घेतलेला आहे आणि तर तुम्ही जर गावाच्या तलावाला भेट द्यायला गेले किंवा नदीला भेट द्यायला गेले तर त्या ठिकाणी खूप वेळ होणार आहे. तर त्या ठिकाणी आपण त्या दिवशी एका दोनच विषय घेऊ शकतो. तर ही लवचिकता किंवा त्यामध्ये थोडीशी शाळेला सवलत देखील या उपक्रमांतर्गत देण्यात आलेली आहे. आपण आपल्या स्तरावर नियोजन करून आनंददायी शनिवार कृति आराखडा तयार करायचा आहे आणि प्रत्यक्षात आपल्या शाळेमध्ये विविध प्रकारचे उपक्रम राबवायचे आहेत. तर अशा प्रकारे आपण आजच्या व्हिडिओमध्ये आनंददायी शनिवार कृति आराखडा यासाठी कोणते विषय घ्यायचे आहेत, त्यासाठी कोणकोणत्या उपक्रमाचं नियोजन करायचे आहे, ते कशा प्रकारे घ्यायचे आहेत याविषयीची संपूर्ण माहिती पाहिली. मला आशा आहे तुम्हाला सर्वांना हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपली शाळा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत सर्वांना मनपूर्वक धन्यवाद.